मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत डबल कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं. तर आता तुम्ही म्हणणार कटोरी म्हणजे काय आणि डबल कटोरी म्हणजे काय, तर त्या दोघातलं अंतर फरक मी तुम्हाला समजावते. तर बघा, आपला ब्लाऊज कसा असतो, बॅक पार्ट तर सेमच असेल, पाठीमागे तुम्हाला टक्स घ्यायचे असतील तर तुम्ही टक्स घेऊ शकता. तर हे आहे फक्त सिंगल कटोरी ब्लाऊज. बघा, कटोरी ब्लाऊज कसं आहे ते तुमचं डायग्राम बघून लक्षात आलं, पण डबल कटोरी ब्लाऊज कसं असेल, हा टक्स तर आपला सेम असेल कटोरीचा, जो काही कोणी डाच म्हणतं कोणी टक्स म्हणतं, जे कोणी काही म्हणत असेल तो, तर तो टक्स तर आपला सेमच आहे. परंतु बघा, मध्ये जर का आपल्याला आडवा असा डाच घ्यायचा आहे, टक्स घ्यायचा आहे, तो असेल डबल कटोरी ब्लाऊज. लक्षात आलं? हे ब्लाऊजचं कटिंग नॉर्मली आपण बघतो, पण डबल कटोरी ब्लाऊजचं कटिंग आपण बघूयात. राजाराणी कोचिंग पद्धतीने तुम्ही डबल कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करू शकतात मी माझ्या सोप्या भाषेत तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा. अशा पद्धतीचा आपला ब्लाऊज असेल आणि ते तुम्ही कसं घ्यायचं ते पण मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं असतं, शोल्डर मार्क करायचं असतं. तर आपण शोल्डर मार्क करूया. तर बघा, फुल शोल्डर आहे, जी काही मेजरमेंट आहे ती तुम्हाला दिसून जातील, स्क्रीनवरती दिसतील. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं असतं, शोल्डर मार्क करायचं असतं. तर शोल्डर कसं मार्क करायचं, फुल शोल्डर जे काही तुम्ही बॉडी मेजरमेंट घेतलं असेल तर ते फुल शोल्डरला तुम्हाला डिवाईड 2 करायचं असतं. तर फुल शोल्डर आहे 14, 14ला डिवाईड 2 केलं तर किती मिळेल, 7 इंच. तर बघा, इथून मी 7 इंचावरती एक मार्किंग करते. 7 इंचावरती एक मार्किंग केलं. आता मी 7 इंचावरती मार्किंग केलं म्हणून तुम्ही पण 7 इंचावरतीच केलं पाहिजे का, तर नाही. मी इथं माझं फुल शोल्डर जेवढं मला मिळालं होतं त्याचं निम्मं केलं. आता तुम्ही फुल शोल्डर किती घेतलं असेल, 16, 17, प्रत्येकाच्या बॉडीनुसार वेगळं वेगळं येतं, तर तुम्ही तेवढं त्याचं जे काही तुम्हाला मिळालं असेल त्याचं निम्मं टाका. त्यानंतर जिथून आपण शोल्डर मार्क केलं तिथून 1 इंच आपल्याला डाऊन जायचं, 1 इंच बघा. आणि बंद बाजूकडून 2.5 इंचावरती एक मार्किंग करा. तर बंद बाजूकडून 2.5 इंच आणि जिथून शोल्डर मार्क केलं तिथून 1 इंच डाऊन, 2.5 आणि 1 इंच डाऊन तुम्हाला प्रत्येक मापासाठी सेम असेल, याच्यात कुठलेही चेंजेस होणार नाही. आता 2.5 इंच आणि 1 इंच हे दोन्ही मार्किंग लक्षात घ्यायचे आणि लक्षात घेऊन दोन्ही पॉईंट जोडून आपल्याला एक अशी क्रॉस लाईन मार्क करायची. समजलं?
सगळ्यात आधी आपण आता फ्रंट पार्ट ड्रॉ करून घेऊयात. बघा फ्रंट समजलं. त्यानंतर जिथून आपण जिथून आपण 1 इंच डाऊन गेलो तिथून आपल्याला काय करायचं असतं, मुंडा मार्किंग करायचं असतं. तर मुंडा मार्किंगसाठी फॉर्म्युला प्रत्येक मापानुसार, छातीच्या मापानुसार वेगळा वेगळा आहे. ज्यांच्या कोणाकडे चार्ट असतील तर त्यांनी चार्ट फॉलो करा. आता जेव्हा तुमची छाती 28 ते 31 असेल तेव्हा तुम्हाला काय फॉर्म्युला वापरायचा आहे, छाती डिवाइड 6 प्लस 1 इंच करा. आणि जेव्हा तुमची छाती 32 इंच तर 41 इंचापर्यंत असेल तेव्हा तुम्हाला फॉर्म्युला कोणता वापरायचा, तर छाती डिवाइड 6 प्लस अर्धा इंच करा. त्यानंतर जेव्हा तुमची छाती 42 किंवा 42च्या पुढे कितीही प्लस असेल तेव्हा तुम्हाला कोणता फॉर्म्युला वापरायचा, तर छाती डिवाइड 6 करायचं फक्त, बाकी त्याच्यात काहीही प्लस करायचं नाही. पण आता माझी छाती आहे 31 इंच तर ती 28 ते 31च्या मध्ये येते, तर मी कोणता फॉर्म्युला वापरेल, छाती डिवाइड 6 प्लस त्यामध्ये 1 इंच करेल. तर छाती किती आहे माझी 31 इंच, तर त्याला डिवाइड 6 केलं तर किती मिळेल, 5.16 प्लस 1 करायचं तर 6.16. 6.16 म्हणजे किती, तर 6 इंच आणि 1 लाईन. तर बघा आता इथं बऱ्याच जणींना इंच टेपमध्ये पण काही आकडे समजत नाही किंवा किती घ्यायचं, तर इंच टेप कसा बघायचा, कसा वापरायचा त्याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, यूट्यूबला अपलोड आहे. त्यानंतर हे कॅल्क्युलेटर कसं वापरायचं, आता मी 5.16 म्हटली, जे कोणी रेग्युलरी स्टुडंट असतील त्यांना समजलं असेल किंवा ज्यांना कॅल्क्युलेटर समजतं त्यांना समजलं असेल, परंतु जे कोणी आपल्या नवीन मैत्रिणी असतील तर त्यांना कॅल्क्युलेटर कसं बघायचं ते समजत नसेल तर त्यांनी कॅल्क्युलेटरचा पण सेपरेट व्हिडिओ मी अपलोड केला आहे, जाऊन चेक करा आणि तो बघा. जेवढं काही माझं मुंड्याचं मार्किंग आलं तेवढं मी मार्क केलं, 6 इंच आणि 1 लाईन. आता तुम्ही इथं तुमच्या छातीच्या मापानुसार फॉर्म्युले वापरा. जे कोणी नवीन असतील त्यांना चार्ट पाहिजे असतील तर त्यांनी मी पोस्टमध्ये नंबर दिला आहे, त्या नंबरवरती मेसेज करा किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल, त्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तर जिथून आपण मुंडा मार्क करतो ती मिळते आपल्याला चेस्ट लाईन. तर तिथं काय करायचं, सरळ लाईन मार्क करायची. सरळ लाईन मार्क केली, आता ही असेल आपली चेस्ट लाईन. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं असतं, छातीचं मार्किंग करायचं. तर फ्रंट पार्ट आपण ड्रॉ करतोय आणि फ्रंट पार्ट आपण ड्रॉ करताना चेस्टमध्ये काय करतो, 1.5 इंच लुझिंग ॲड करतो. तर छाती किती आहे, 31 इंच, 31मध्ये प्लस 1.5 म्हणजे 1.5 इंच केलं तर किती मिळेल, 32.5. नंतर मग त्याला डिवाइड 4 करायचं, किती मिळालं, 8.12 म्हणजे 8 इंच आणि त्यावरती 1 लाईन इतकं. तर 8 इंच आणि 1 लाईन एवढं मी मार्क करते.
त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. आता तुम्ही म्हणाल तर जे नवीन असतील त्यांच्यासाठी सांगते, भरपूर जण गोंधळ करतायत. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या, पहिले काय केलं मी, प्लस केलं 1.5 आणि नंतर डिवाइड 4 केलं. समजा मी डायरेक्ट छातीला जर का 31ने डिवाइड 4 करून दिलं आणि नंतर प्लस त्याच्यामध्ये 1.5 केलं तर मला किती मिळेल बघा, 9.5 इंच छाती मिळाली ना. आणि पहिले किती आपलं आलं आन्सर 8 इंच आणि 1 लाईन. तर तुम्हाला पहिले काय करायचं आहे, पहिले प्लस करा. समजा तुमची छाती आहे 40 इंच, 38 इंच जी काही असेल त्याच्यामध्ये पहिले तुम्ही 1.5 इंच लूजिंग जे काही आपण चेस्टमध्ये घेतलं, 1.5 इंच लूजिंग आपण जे काही प्लस केलं ते तुम्हाला कंपल्सरी प्लस करायचं. तर ते केव्हा प्लस करायचं, तुमचा जो टोटल तुम्हाला चेस्ट राऊंड मिळालेला असेल, जी तुमची टोटल छाती असेल 32 इंच, 34, 38, 36, 35 काय असेल ते, त्यात तुम्हाला 1.5 इंच लूजिंग ॲड करा आणि मग नंतर त्याला डिवाइड 4 करा. समजलं? तसं करायचं. नाहीतर तुम्ही पहिले डिवाइड 4 करणार आणि मग नंतर लूजिंग ॲड करणार, असं पण भरपूर जणी गोंधळ करताय, तसं करू नका, तुमचा ब्लाऊज चुकेल. तर चेस्टचं आपलं मार्किंग झालेलं आहे. त्यानंतर आता ही जी काही क्रॉस लाईन आहे, क्रॉस लाईनचं सेंटर घ्यायचं. इथून क्रॉस लाईनचा सेंटर घेतला. या सेंटरपासून आपल्याला 3 मार्किंग करायचे. तर 3 मार्किंग कोणते, गळ्याचं मार्किंग, तुमचा गळा किती डीप आहे, तर माझा गळा आहे 7 इंच डीप. त्यानंतर शोल्डर टू ॲपेक्स पॉईंट आहे 10 इंच, तर त्यामध्ये प्लस अर्धा इंच करायचं, किती मिळेल 10.5. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याची उंची घ्या आणि ॲपेक्स टू ॲपेक्स किंवा शोल्डर टू ॲपेक्स तुम्हाला बॉडी मेजरमेंटवरून घ्यायचे आहेत. त्यानंतर ब्लाऊजची टोटल उंची आहे 14.5 इंच, तर मी 15.5 इंचावरती एक मार्किंग केलं, 1 इंच प्लस केलं आणि जिथं मी उंची मार्क केली तिथं एक सरळ लाईन मार्क करते. त्यानंतर शोल्डर टू ॲपेक्स पॉईंट आहे तिथं एक लाईन मार्क केली आणि आता हे गळ्याचं जे काही मार्क केलं तिथून एक लाईन मार्क केली. समजलं? क्रॉस लाईनचा सेंटर घ्या, फ्रंट पार्टमध्ये क्रॉस लाईनचा सेंटर घ्या, टेप ठेवा आणि 3 मार्किंग करा. आता आपल्याला शोल्डर मायनस करून घ्यायचं असतं, तर शोल्डर मायनस करण्यासाठी आपल्याला काय लागतं, 3 मेजरमेंट लागतात. तर 3 मेजरमेंट कुठले लागतात बघा. तर एका ताईची कमेंट होती की ताई रेडी शोल्डर म्हणजे नेमकं काय, तर बघा ही जी काही शोल्डर पट्टी असते ना, जिथून आपली बाही जोडलेली असते आणि गळा, हे गळा आणि बाहीच्यामध्ये जेवढं अंतर असतं ना त्याला रेडी शोल्डर पट्टी म्हणतात. तर ती किती असेल आपली, 2.5 इंचाची.
त्यानंतर गळ्याचा शेप कोणता आहे? गोल गळा. गळा डीप किती असेल? 7 इंच. समजलं? 7 इंच डीप घेतला ना आपण. तर 3 मेजरमेंट कोणते लागतात? रेडी शोल्डर पट्टी, नेक डीप किती आहे ते आणि नेकचा शेप कुठला आहे ते. समजलं? तर आता मी रेडी शोल्डर पट्टीनुसार चार्ट समोर घेते. बघा, तर असे चार्ट तयार केलेले आहेत, ज्यांनी कोणी प्रोव्हाइड करून घेतले असतील त्यांच्याकडे असतील, ज्यांनी कोणी प्रोव्हाइड करून घेतले नसतील त्यांच्याकडे नसतील. तर बघा, वरती रेडी शोल्डर पट्टीची हेडिंग दिलेली आहे. तर आता तुमची याच्यापैकी जी रेडी शोल्डर पट्टी असेल तो चार्ट घ्या. माझी रेडी शोल्डर पट्टी किती आहे? 2.5 इंच. तर मी हा चार्ट घेते आणि हे बाकीचे चार्ट मी साईडला ठेवते. तर हा चार्ट घेतला. त्यानंतर नेकचा शेप कुठला आहे? Round neck. आणि नेक डीप किती आहे? 7 इंच. तर तुम्ही म्हणाल 7 इकडे पण आहे आणि इकडे पण आहे, पण हा कुठे जातोय? एंडिंगला, कारण त्याच्या पुढे 6.5 ते 7 आहे. तर एंडिंगला गेला, पण आपल्याला कोणता घ्यायचा? स्टार्टिंगचा घ्यायचा, 7 ते 9. तर मी हा 7 घेते. तर राऊंड नेक आणि 7 इंच, जिथं दोन्ही फिंगर्स मर्ज होतात, मॅच होतात, एकत्र येतात, तर ते आपल्याला घ्यायचं आहे. किती मिळेल? 2.5 इंच. तर 2.5 इंच कुठून मायनस करायचं? तर 2.5 इंच आपल्याला टोटल शोल्डरमधून मायनस करायचं. तर सूत्र काय आहे? टोटल शोल्डर मायनस मिळालेले शोल्डर. टोटल शोल्डर किती आहे? 14. मायनस काय करायचं? मिळालेले शोल्डर किती मिळालं? 2.5 इंच. Is equal to किती आलं? 11.5. आणि मग नंतर त्याला डिवाईड 2 करायचं. समजलं? किती भेटेल? 5.75 इंच. 5.75 म्हणजे 5.75. तर इथून मी 5.75 इंचावरती एक मार्किंग करते. तेवढंच मार्किंग चेस्ट लाईनवरती पण करायचं. 5.75, 5.75. इथं पण चुकलं वाटतं. तर 6.25 झालं होतं बघा, 5.75 केलं, 5.75, 5.75. आता हे दोन्ही मार्किंग जोडायचे. बघा, जेवढं तुमचं रेडी शोल्डर पट्टी असेल, नेक डीप असेल, नेकचा शेप असेल, त्यानुसार तुम्ही शोल्डर मायनस चार्ट बघा. त्या चार्टमध्ये जेवढं तुम्हाला मायनस करायला सांगितलेलं असेल तेवढं तुम्हाला टोटल शोल्डरमधून मायनस करायचं आणि नंतर त्याला डिवाईड 2 करायचं. जे आन्सर मिळेल तेवढं इथं मार्क करा. 5, 6, 7 जे काही मिळेल ते तेवढं चेस्ट लाईनवरती मार्क करा. चेस्ट लाईनवरती मार्क केलं, हे दोन शोल्डरवरती मार्क केलं. चेस्ट लाईनवरचं मार्क आणि शोल्डरवरचं मार्क दोन्ही मार्क लक्षात घेऊन सरळ लाईन मार्क करायची. समजलं? आता आपला नेक कुठला आहे? डीप नेक आहे, म्हणून इथं शोल्डर स्ट्रेट करायचं.
हे बघा, शोल्डर हे स्ट्रेट केलं. आता इथून शोल्डर पट्टीचं मार्किंग करायचं. पण सगळ्यात आधी काय करायचं, आपण काय करतो, जेव्हा आपला नेकची उंची चेस्ट लाईनपेक्षा खाली जाते, चेस्ट लाईनपेक्षा खाली जाते तेव्हा इथून आपण 0.25 इतकं शोल्डर मायनस करतो, म्हणजे अर्धा इंचापेक्षा कमी, पाव इंच इतकं. तर इथून मी पाव इंच शोल्डर मायनस केलं. तर आता ही माझी फायनल लाईन असेल. तर इथून आता रेडी शोल्डर पट्टी किती आहे, 2.5 इंच, तर त्याच्यात 1 इंच प्लस करायचं, 3.5 इंचावरती मार्किंग केलं. आता तुम्हाला इथं हवी असेल तेवढी शोल्डर पट्टी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकतात. 1 इंच, 2 इंच, 1.5 इंच, 2.5 इंच, 3, 4 काय ठेवायची असेल ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकतात. तर शोल्डर पट्टीचं मार्क झाल्यानंतर इकडे तुम्हाला जेवढं गॅप मिळतो मार्किंग करून ती असेल तुमची गळा रुंदी किती आहे, 2.25 इंच, तेवढीच तुम्ही इथं मार्क करा किंवा त्यामध्ये पाव इंच एक्स्ट्रा वाढवू शकतात. मी 2.5 इंच घेतलं, पाव इंच वाढवलं. याच्यापेक्षा जास्त बॉटमला ब्रॉड घ्यायचं नाही, नाही तर तुमचा गळा जास्तच असा पसरट होऊ शकतो, याची काळजी घ्यायची. बॉक्स तयार केला आणि आता ह्या बॉक्समधून एक आकार द्यायचा. तर इथं मी राऊंड आकार घेतलेला आहे गळ्याचा गोल, तर मी गोलच आकार देते. पण समजा तुम्ही जर का इथं दुसरा कुठला तरी शेप घेतला असेल, आकार घेतला असेल, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तो आकार द्या. फक्त जे तुम्ही आकार घेता, जेवढा तुम्ही गळा डीप घेता त्यानुसार तुम्ही चार्ट फॉलो करा. लक्षात आलं? आता कमरेचं मार्किंग करूयात. तर कमर जेवढं असेल ना त्याला डिवाइड 4 करा. तर कमर आहे 26, तर 26ला डिवाइड 4, 6.5 इंच. इथून 6.5 इंचावरती एक मार्किंग करायचं, पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. आता तुमचं जेवढं कमर असेल ना तुम्ही त्याला डिवाइड 4 करा आणि हे दोन्ही मार्क लक्षात घेऊन एक सरळ लाईन मार्क करायची. जोडायचे म्हणजे 1.5-1.5 इंच जे काही मार्जिन आहेत ते. तर शिलाई मार्जिन मी जोडले. आता मुंड्याला आकार देऊन घेऊयात. तर मुंड्याला आकार देण्यासाठी या सरळ लाईनचं सेंटर घ्या. जिथं सेंटर घेतलं तिथं 0.25 इतकं आतमध्ये यायचं आणि इथून आपल्याला 0.75 म्हणजे 0.75 इंच इतकं क्रॉस मार्क करायचं.
तर ही लाईन बघा अशी आतमध्ये क्रॉस घ्यायची, म्हणजे मुंड्यामध्ये तुमच्या ज्या चुन्या येतात, पप येतात, क्रीज येतात ते तुमच्या मायनस होतील. समजलं? आता हे 0.25 पाऊण इंच हे मार्क लक्षात घेऊन मुंड्याला आकार द्यायचा. पॉईंट मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे, पॉईंट लक्षात घ्यायची. हे बघा, समजलं? परफेक्ट असा आकार येतो. इथं तुमचे जे काही क्रीज वगैरे येतात त्या मायनस झाल्या. कटिंग परफेक्ट असेल तर फिटिंग पण छान येईल, कटिंगच परफेक्ट नसेल तर फिटिंग कुठून छान येईल. इथून जर का आपण हे मायनस केलं नाही तर स्टिचिंग केला, ब्लाऊज घातला तर क्रीज तर येतीलच ना, तर वाटलं ब्लाऊज चुकला असं. पण जर का आपण कटिंग करतानाच असे हे प्रॉब्लेम सॉल्व केले, जिथं आपल्या क्रीज येणार आहे ते आपण पहिलेच सगळं मायनस करून टाकलं तर आपला ब्लाऊज हा परफेक्टच येईल. मुंड्याला आकार देऊन झाला. आता आपण खालचा पार्ट रेडी करून घेऊयात. तर खाली आता योक पट्टीचं मार्किंग करायचं, ब्रा पट्टी, बेल्ट वगैरे जे कोणी जे काही म्हणतं ते. तर आता इथं जो काही तुम्हाला खालचा बेल्ट हवा असेल, योकपट्टी हवी असेल रेडी, तर त्याच्यात अर्धा इंच प्लस करा. मला 2.5 इंचाची रेडी योकपट्टी हवी, बेल्ट हवा तर मी 3 इंचावरती मार्किंग करते. पूर्ण इथून 3-3 इंचावरती मार्किंग करत जायचं. आणि ते मार्किंगला लक्षात घेऊन सरळ लाईन मार्क करायची. हे बघा, सरळ लाईन मार्क केली. आता शोल्डर टू ॲपेक्स पॉईंटचं मार्किंग आपलं झालं होतं, शोल्डर टू ॲपेक्सचं. आता ॲपेक्स टू ॲपेक्स करूयात. ॲपेक्स टू ॲपेक्स होता माझा 7 इंच, 7ला डिवाइड 2 केलं तर 3.5 मिळालं. तुमचा कितीही येऊ द्या त्याचं निम्म करा. तर 3.5 इंच मी इथं मार्क करते. त्यानंतर खाली मी क्रॉसपट्टीवरती पण 3.5 इंचच मार्क करते. जेवढा तुमचा ॲपेक्स टू ॲपेक्स पॉईंट असेल त्याच्या निम्म करा आणि इथं जेवढं मार्क केलं तेवढंच क्रॉसपट्टीवरती मार्क करा आणि सरळ लाईन मार्क करायची. सरळ लाईन मार्क केली. आता कटोरीला आकार देऊन घ्यायचा. फिटिंग लाईनकडून 2.5 इंच आतमध्ये यायचं. इथून पण तुम्ही मुंड्यापासून क्रॉस मार्क 2.5 इंचावरती करा आणि गळ्याच्या साईडने 1 इंच इतकं मार्किंग करायचं आहे गळ्याला. हे बघा, इथून क्रॉस मार्क किती करायचं, 2.5 इंच. इथून फिटिंग बाजूकडून किती करायचं, 2.5 इंच. आणि इथून वरती किती जायचं, 1 इंच. हे तुमचं प्रत्येक मापासाठी सेम असेल.
कळलं असेल तुम्हाला. आता हे पॉईंट लक्षात घेऊन सरळ लाईन मार्क केली. परत हे गळ्याकडचा पॉईंट लक्षात घेऊन आणि हा शोल्डरपासून क्रॉस 2.5 इंच मार्क लक्षात घेऊन अशी परत एक मी गळ्याकडून क्रॉस लाईन मार्क केली. तर गळ्याकडून क्रॉस लाईन मार्क झाली तर बघा इथं तुम्हाला असा कॉर्नर मिळेल. तर त्याला तुम्हाला जो कोपरा कोणा पॉईंट तयार होतो तो मायनस करायचा, असा आकार देऊन घ्यायचा कटोरीचा. बघा परफेक्ट आकार कटोरीचा मिळाला, साईड पार्टसुद्धा परफेक्ट मिळाला. आता इथून जो काही आपण हा जो पहिला tucks apex to apex mark केला तिथून शेप द्यायचा, योगपट्टीचा आकार द्यायचा, 0.75 इंच इतकं वरती मार्क करायचं आणि इथून हा कर्व वगैरे सेट करा किंवा हातानेही देऊ शकतात. बघा कटोरी अगदी परफेक्ट झालेली आहे. फ्रंट पार्टचं ड्राफ्टिंग आपलं रेडी. तर इथं तुम्हाला एक टक्स घ्यायचा, तो म्हणजे 0.25 इंचाचा. इकडे 0.25 इंच आणि इकडे 0.25 इंच म्हणजे टोटल अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा आहे कंपल्सरी. आणि इथं जो काही ॲपेक्स पॉईंट आहे ना त्या ॲपेक्स पॉईंटला जोडायचा. हे बघा ॲपेक्स पॉईंटला जोडला. त्यानंतर आता आपल्याला इथं कटोर मुंड्यातला टक्स घ्यायचा. तर मुंड्यातल्या टक्ससाठी तुम्हाला मुंड्यातला टक्स किती घ्यायचा आहे, तर जेव्हा तुमची छाती 28 ते 35 असेल तेव्हा तुम्हाला मुंड्यातला टक्स 1.25 इंच घ्यायचा. जेव्हा तुमची छाती 36 ते 45 असेल तेव्हा 1.5 इंच घ्या आणि जेव्हा तुमची छाती 46 किंवा 46च्या पुढे प्लस असेल तेव्हा 1.75 इंच घ्या. आता माझी छाती आहे 31 इंच, तर ती 28 ते 35च्या मध्ये येते. तर मी टक्स किती घेईल, 1.25 इंच. तर 1.25 इंचाचा टक्स कसा घ्यायचा, 1.25 इंच टेप छाती लाईनवरती ठेवायचा, छातीच्या लाईनवरती, आणि टेप पुढे असा सरळ सरकवत जायचा. मुंड्याला जिथं टच झाला ना 1.25 इंचावरती तिथं एक मार्किंग करायचं आणि ते मार्किंग इथं जोडायचं शोल्डर टू ॲपेक्स आणि ॲपेक्स टू ॲपेक्स जो काही प्लस पॉईंट मिळाला तिथं, तर इथं जोडला. तर आता इथं एक गॅप आपल्याला ठेवायचा आहे. तर तो गॅप किती ठेवणार, 2 इंचावरती. इथून 2 इंचावरती मी टक्स ठेवला आणि आता इथून जो काही आपण 1.25 इंच टक्स घेतलेला होता त्या 1.25 इंच टक्सच्या निम्म करा, किती मिळेल, अर्धा इंच आणि एक लाईन. तेवढंच अर्धा इंच आणि एक लाईन इथं वरती मार्क करा आणि तेवढंच अर्धा इंच आणि एक लाईन खाली मार्क करा ह्या सेंटर मार्कपासून. हे दोन्ही पॉईंट ह्या 2 इंचला जोडायचे.
इकडे परत इकडचा पॉईंट इकडे जोडायचा. ही लाईन थोडी वरती जाऊ द्यायची, काही प्रॉब्लेम नाही. आता ही इकडची लाईन ह्या 2 इंचापर्यंत मोजा, किती आली बघा, 4 इंच, तेवढीच इकडची आली पाहिजे. टेप हा वरती गेला ना तर तेवढं वरती तुम्ही मार्क करा. तर एका ताईचा प्रश्न होता की ताई मुंड्यातला टक्स कोणत्या कोणत्या ब्लाऊजमध्ये घ्यायचं किंवा कंपल्सरी आहे का? तर मुंड्यातला टक्स तुम्हाला कंपल्सरी आहे, अगदी ड्रेसमध्ये सुद्धा, ड्रेसमध्ये सर्व प्रकारच्या ब्लाऊजमध्ये मुंड्यातला टक्स कंपल्सरी आहे. लक्षपूर्वक व्हिडिओ बघा मी काय सांगते ते. त्यानंतर इथून अर्धा इंचावरती एक मार्किंग करायचं, सरळ लाईन मार्क केली. इकडे पण हे मार्क लक्षात घेऊन एक बॉक्स तयार करायचा. बघा बॉक्स तयार केला. आता इथून नवीन मुंड्याला एक आकार द्यायचा या बॉक्समधून. नवीन मुंड्याला आकार देऊन झालेला आहे. आता आपला ब्लाऊज कुठं कुठं मायनस होईल ते मी तुम्हाला लाईन्स करून दाखवते. बघा जिथं जिथं आपलं ब्लाऊज मायनस होणार आहे तिथं मी अशा लाईन्स मार्क करून दिल्या, म्हणजे तुम्हाला लगेच समजेल की आपला ब्लाऊज कुठे मायनस होईल, कारण खूप लाईन्स लाईन्स असल्यामुळे तुम्हाला कन्फ्युजन होईल. तर तुम्हीसुद्धा तुमचं ड्राफ्टिंग झाल्यानंतर एक वेळा चेक करा की आपल्या एवढ्या लाईन्स वगैरे आलेल्या आहेत का, एवढं आपलं बरोबर मायनस होत आहे का, असं तुम्ही चेक करायचं. तर आता हे जसं आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे सेम तसं तुम्ही ड्राफ्टिंग करा. आणि हा जो काही मुंड्यातला टक्स आहे तो मुंड्यातला टक्स आपला मायनस होईल, तर तो मुंड्यातला टक्स मायनस करून घ्यायचा. तर बघा इथून ही जी इकडची जी लाईन आहे ना टक्सची, ती लाईन बरोबर घ्यायची आणि ह्या दुसऱ्या लाईनवरती ठेवायची. तर बघा आता इथं तुम्हाला एक गोष्ट दिसली असेल, हा जो काही कटोरीचा आकार आहे ना तो इकडे तिकडे झाला असेल तर झालेला आहे, त्याला आपण व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा.
कारण टक्स मायनस केल्यामुळे कटोरीचा शेप हा चुकणारच. तर झालं आहे. आता इथून आहे तसं सगळं कटिंग करून घ्यायचं. इथून व्यवस्थित कट करा. तर बघा, बऱ्याच जणींना असं वाटतंय ना की मुंडा टाईट होतोय, मुंडा टाईट होतोय. तर मी तुम्हाला लाईव्हमध्ये बोलली होती की पुढे तुम्ही वाढवून घेऊ शकतात. तर तुम्हाला नसेल समजलं तर मी तुम्हाला सांगते, 0.75 ते 1 इंच तुम्ही वाढवू शकतात. बघा आता ही जी काही आपली चेस्ट लाईन आहे ना, इथून मुंड्याची लाईन, इथून तुम्ही 0.75 इंच असं वाढवून घ्या आणि ते 0.75 इंच वाढवून तुम्ही असं कमरेच्या लाईनला असं क्रॉस जोडून हे कट करा. म्हणजे बघा एवढं लुझिंग तुमचं ॲड होईल. पण मला तसा प्रॉब्लेम झालेला नाही म्हणून मी ॲड करत नाही. पण ज्यांना कोणाला वाटतोय ना मुंडा टाईट होतो तर त्यांनी असं करून घ्यायचं, परफेक्ट बसेल ब्लाऊज. योक पट्टीचं कटिंग, हा जो काही टक्स आहे ना हा पण व्यवस्थित कट करायचा. हे बघा योकपट्टी पण कट झाली. आता इथून वरून व्यवस्थित जे आपलं मायनस होणार आहे तेवढं पूर्ण कट करा. हे 0.25 इंच आपण का मायनस केलं एक्स्ट्रा ते तुम्हाला समजलं, क्लिअर केलेलं आहे. नसेल तुम्हाला समजत व्हिडिओ तुम्ही रिपीट बघा, म्हणजे तुम्हाला सगळे कन्फ्युजन दूर होतील. गळ्याचा आकार आहे तसा कट करा. अशा पद्धतीने ब्लाऊज तुम्ही कटिंग स्टिचिंग कराल ना तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसेल. तुम्हाला कोणताही क्लास करायची गरज पडणार नाही, कारण भरपूर मैत्रिणी आपले यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ फॉलो करून बाहेरचे कस्टमरचे वगैरे ब्लाऊज खूप छान पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करायला लागलेत. भरपूर कमेंट मेसेज येतात की ताई तुमच्यामुळे आम्ही खूप छान असं ब्लाऊज शिकलो. ज्यांना 12-12, 13-13, अगदी 15-15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तरी त्यांचे त्या एक्सपिरियन्सपेक्षा आताचे त्यांचे ब्लाऊज छान बसत आहे. तर तुम्ही जे कोणी नवीन असतील त्यांनी पण नक्की ट्राय करा एकदा. हे बघा, नवीन मुंड्याला आकार दिला होता ना तो टक्स मायनस केल्यानंतर पुढे बरोबर कंटिन्यू होतो. लक्षात आलं असेल.
आता आपण बॅक पार्टचं कटिंग आणि कटोरी कशी वाळवायची आणि स्लीवचं कटिंग नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. व्हिडिओ जास्त मोठा होईल, तुम्हाला बघायलासुद्धा बोर वाटेल, त्याच्यामुळे आपण आता बाकीचं कटिंग नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तुम्ही सध्या एवढं कटिंग करा. तर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना कोणाला ब्लाऊजचे रेडीमेड पेपर पॅटर्न हवे असतील तर त्यांनी मला मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल, त्या नंबरवरती मेसेज करा, त्यांना रेडीमेड पेपर पॅटर्न मिळून जातील. तर ज्यांनी कोणी पेपर पॅटर्न घेतले त्यांना तुम्ही त्यांचे तुम्ही रिव्ह्यू बघू शकता. जे कोणी माझ्या व्हॉट्सअपला जॉईन असतील त्यांना दिसत असतील, जे कोणी नवीन असतील तर त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज वगैरे करा काही प्रॉब्लेम आला तर. तर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. शेअर करा, सबस्क्राईब करा.